बघा, गेल्या कित्येक महिन्यापासून दिव्यातील अनधिकृत शाळा बंद व्हाव्या या संदर्भात आम्ही निवेदन देत आहोत. आपण पाहाल की महापालिकेने जाहीर केलेल्या एक्क्याऐंशी शाळांपैकी सत्तर शाळा या दिव्यातल्या आहेत आणि या दिव्यातल्या सत्तर शाळांना महा शिक्षणाधिकाऱ्यातर्फे मागे नोटीसी देण्यात आल्या होत्या. कोर्टाच्या आदेशानुसार या शाळा बंद झाल्या पाहिजेत आणि ह्यांना दंडही लावण्यात आला होता. एक लाख रुपये या यांना दंड लावण्यात आला होता. त्याच्यानंतर एक लाख रुपये ज्या दिवशी दंडाच्या त्यांना पावत्या देण्यात आलेल्या होत्या त्याच्यानंतर पर पर डे दहा हजार रुपये असा दंड, या दंडाची रक्कम जवळजवळ पासष्ट कोटीच्या घरात गेलेली आहे. म्हणजे पासष्ट कोटी रुपये महापालिका यांच्याकडून कधी वसूल करणार आहे हा मोठा एक प्रश्न आहे. आणि अजूनपर्यंत आता शा शाळा चालू झाली, जून महिना संपत आले, शाळा चालू झाली, परंतु शिक्षण अधिकाऱ्यांकडून या शाळा बंद केल्या गेलेल्या नाहीत. आणि या अनुषंगाने आता ज्या दिव्यातल्या अधिकृत शाळा आहेत त्यांनी एक तारखेपासून बेमुदत संप असा जाहीर केलेला आहे. आमचं म्हणणं आहे ह्या अधिकृत शाळांवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. यांना असा कोणताही अधिकार नाही की शाळा बंद बेमुदत बंद करायच्या, कारण तुम्ही अधिकृत शाळा आहे तर तुम्ही मुलांच्या शिक्षणाशी खेळू शकत नाही. तुम्ही त्या शाळा चालू ठेवल्या पाहिजेत. जर अशी पवित्रा जर अधिकृत शाळा पण घेत असतील तर यांच्यावरती पण पहिले गुन्हे दाखल झाले पाहिजेत. कारण एकीकडे तुम्ही अनधिकृत शाळा बंद करावं म्हणून तुम्ही हे सांगताय, पण ज्या अनधिकृत शाळांविषयी या अधिकृत शाळेवाले बोलतात ह्यांचे पण चौकशी झाली पाहिजे की हे नियमाच्या निकषात आहेत का, ह्यांच्या ज्या शाळा आहेत या इमारती ज्या आहेत त्या अधिकृत आहेत का. मग एकीकडे तुम्ही जर सांगताय की ते अनधिकृत आहेत आणि इथले काही जे लोकप्रतिनिधी आहेत ते सांगतायत की या शाळा लिगल करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, तर आम्ही ज्यावेळी या संदर्भात आता रिट पिटिशन टाकणार आहोत तेव्हा शिक्षणाधिकारी, आयुक्त आणि इथले जे लोकप्रतिनिधी आहेत यांना बी याच्यात पार्टी करणार आहोत. कारण या अनधिकृत शाळा बांधण्यामागे या लोकप्रतिनिधींचा पण हात आहे, कारण याला जबाबदार हे लोकप्रतिनिधी आहेत. जर या अनधिकृत शाळा दिव्यात बांधत होत्या मग लोकप्रतिनिधी काय का झोपा काढत होते का? मग म्हणून यांची पण चौकशी झाली पाहिजे, या पूर्ण याची चौकशी झाली पाहिजे.
या शाळेमध्ये जे अ, शिक्षक आहेत ते बी एड किंवा डी एड हे सुद्धा नाही आहेत.
तर काय बरेचसे शिक्षक हे बी एड डी एड नाहीच आहेत, जवळजवळ दहावी ते बारावी शिक्षण केलेले शिक्षक. मग असे शिक्षक जर तुम्ही शाळेत ठेवत असाल तर त्या मुलांचं भवितव्य काय? म्हणून यांच्यावरती गुन्हे दाखल होऊन यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
काय काय विचार?
सध्या दिवा शहरात हा शिक्षणाचा खेळखंडोबा सुरू आहे. गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही निवेदन देतो आयुक्त साहेबांना, शिक्षण अधिकाऱ्यांना, मात्र याच्याकडे कानाडोला केला जातो. झोपेचे सोंग घेतलेले प्रशासन यांना जाग कधी येणार? दिवा शहरात विद्यार्थ्याचं शिक्षण यांनी चव्हाट्यावर आणलेलं आहे. आमची वारंवार पत्रातून एकच मागणी आहे की दिव्यात महानगरपालिकेच्या शाळा वाढल्या पाहिजेत. महानगरपालिकेच्या शाळा आणि इयत्ता दहावीपर्यंत वर्ग सुरू झाले तर दिव्यातील विद्यार्थी या अनधिकृत शाळेत शिक्षणासाठी जाणार नाहीये. हे कुठेतरी थांबले पाहिजे. यासाठी प्रशासन काय ठोस भूमिका घेते याच्याकडे आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेले आहे आणि हा शिक्षणाचा खेळखंडोबा कुठेतरी थांबला पाहिजे. प्रशासन आणि इथले सत्ताधारी लोकप्रतिनिधी हे महापालिकेच्या शाळा वाढवण्यासाठी अपयशी ठरले आहेत.
तुमचं पालकांचं मत सांगा. पालकांना तुम्हाला टेन्शन आहे का की ह्या शाळांमध्ये आम्ही शिक शिकवतोय तर त्या लिगल इनलिगल आणि हे काय चाललंय ह्याविषयी सांगा.
नक्कीच, कारण दिव्यामध्ये जेवढे इलिगल शाळा आहेत त्या सगळे बिझनेस आहेत. त्या स्कूलमध्ये एकही शिक्षक तुम्हाला बी एड डी एड भेटणार नाही. सगळे दहावी किंवा बारावी झालेले आहेत, त्यांना स्वतःलाच म्हणजे शिकवायचं कसं तेही माहिती नाही आहे, तरी पण त्यांना शाळेमध्ये शिक्षक म्हणून घेतले जाते. आणि आता म्हणायचं तर एक लिगल शाळेमध्ये जे चाललंय की आम्ही शाळा बंद ठेवणार, जर शाळा बंद ठेवल्या तर मुलांचं नुकसान तर आहेच, पण तुम्ही शाळा बंद का करता हा मोठा प्रश्न आहे. आणि शाळा बंद करताय तुम्ही तर तुम्ही फी वाढ करताय. फी वाढमध्ये जर फी वाढ असेल तर पालकांना ते परवडणाऱ्यासारखं आहे ना, सामान्य माणसाला ते परवडत नाही. पंचवीस हजार तीस हजार एवढी जर तुम्ही फी घेताय तर ते परवडण्यासारखं नाहीच आहे, बरोबर आहे ना. मग तुम्ही महानगरपालिकेची जी शाळा आहे ते चौथी पाचवी पर्यंतच आहेत मला वाटतं, तर ते तुम्ही वाढवा ना, दहावी पर्यंत करा. मग इलिगल ह्या शाळा बंदच होतील कायमच्या. सगळे जे सामान्य वर्ग आहेत ते सगळे आपल्या महानगरपालिकेमध्ये शिक्षण घेतील मुलांचे. मला एवढंच म्हणायचं की प्रशासन याकडे लक्ष द्यावं लवकर.
भरमसाठ फी भरल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला एक्स्ट्रा क्लासेस लावा सांगता लावा लागतं.
हो, लावायला लागतात, कारण तेवढं जेवढं शिक्षण स्कूलमध्ये पाहिजे तेवढे नाही, कारण मुलं भरपूर वाढलेली असतात. एकेका बेंचवर चार चार मुलं बसलेली असतात, तर मग त्यांना शिक्षण काय? म्हणे कॉम्प्युटर क्लास असतो, सायन्स क्लास असतो, पण त्या कॉम्प्युटरच्या क्लासमध्ये एकही मुलांना त्या कॉम्प्युटरला हात सुद्धा लावायला भेटत नाही, तर मग त्यांना शिक्षण काय मिळणार आहे? मग त्यासाठी मुलांसाठी चांगल्या भवितव्यासाठी त्यांचा एक्स्ट्रा क्लासेस त्यांना लावावेच लागतात. मग ते आम्हाला सामान्य माणसांना ते परवडण्यासारखं नाही.
अधिकृत शाळांची फी वाढ केली आहे त्यांनी, तर तुम्ही बोलताय अधिकृत शाळा आहे तर तुमची फी वाढ कमी करा. वीस वीस तीस तीस हजार तुम्ही फी घेता, त्याच्यामध्ये मुलांना काही फॅसिलिटी नाही. एक तर पाणी नसतं, हात धुवायला नाही, वॉशरूमला जायला पा पाण्याची वांदे असतात. तर एवढंच असेल प्र तर प्रशासनाने त्याच्याकडे लक्ष द्यावं.
आत्ताच या ठिकाणी ज्योतिताई आणि रोहिदास सरांनी जे अ, शाळेसंदर्भात बोलले आहे, त्या संदर्भात आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत. कारण इनलिगल आणि अनलिगलमध्ये जे काही चाललेलं आहे, लीगल आणि अनलिगलमध्ये, तर पालकवर्ग या बाबतीत संभ्रमित आहे. इनलिगल शाळा बंद होत आहे तिथपर्यंत आम्ही समजू शकतो, पण लीगल शाळा का बंद करताय तुम्ही? तर जर आमची मुलं, तुम्ही जर म्हणताय ही शाळा लीगल आहे, तर ती बंद नाही झाली पाहिजे. आणि जर तुमची शाळा लीगल आहे म्हणताय, तर त्या लीगलमध्ये तुमच्या शाळेचं फी पण कमी झालं पाहिजे. तर फी या भरमसाठ वाढल्या नाही पाहिजे. जर तुमच्या शाळेच्या फी कमी असतील तर ही इनलिगलमधल्या मुलांचं जे भवितव्य धोक्यात आलं आहे ते धोक्यात येणार नाही.
त्याच्या तोंडात घाल ना बोळा.
ती मुलं तुमच्याकडे येऊ शकतात, त्यांना ॲडमिशन मिळू शकतं.
तर डोक्यावर पडल्यासारखे बोल.
त्यामुळे इनलिगल ज्या शाळा आहेत त्या तुम्ही बंद करताय किंवा त्याच्यावर आक्षेप आणताय किंवा इतर कोणत्याही गोष्टीचा दबाव आणताय, तर ही खूप चांगली गोष्ट आहे आणि आम्ही रोहिदास सर आणि ज्योतिताईंना या बाबतीत पाठिंबा देत आहोत.
तुम्ही पण काय?